मला ना तांदळाच्या भाकरीचा भ पण माहीत नव्हता लग्नाआधी, कारण आमच्याकडे ज्वारीचीच भाकरी केली जायची सहसा. पण वर्षाच्या आत मी तांदळाची भाकरी करायला शिकले. चला तर मग बघूया मी कशी तांदळाची भाकरी करते ते. सहा भाकऱ्यांसाठी मी इथे तीन वाटी तांदळाचं पीठ घेतलं, त्यामध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ टाकलं आणि मगच त्यामध्ये उकळतं पाणी टाकलं. उकळतं पाणी टाकताना एकदम सावकाश टाकायचं. पाणी टाकून झाल्यानंतर चमच्याने वरच्यावरच पीठ हलवून घ्यायचं आणि थोडं गार होऊ द्यायचं. पीठ थोडं गार झाल्यानंतर थंड पाण्याच्या हातानेच पीठ मळायला घ्यायचं. उकडीची भाकरी करताना पीठ मळताना सहसा चटके लागतातच. चटका लागला की पाण्यात हात घालायचा लगेच, त्यामुळे काहीही होत नाही. आधी हाताला चटके मग मिळते भाकर, हे तुम्हाला काय सांगायला नको. जरा जोर लावून पीठ मळलं की भाकरी कशा एकदम मस्त होतात. पीठ चांगलं मळून मळून घ्यायचं, नंतरच थोडासा तेलाचा हात घ्यायचा, म्हणजे पिठाला कशी चकाकी येते आणि त्यामुळे परातीला लागलेलं पीठ झटकन चिटकून जातं गोळ्याला. बघा कसं पटकन पीठ मळून झालं. आता एका ताटामध्ये पिठाचा गोळा ठेवला आणि परातीमध्ये घेतल्या भाकरी थापायला. भाकरी थापणं खरंच सोपं आहे का हो? मला तर नाही वाटत, कारण ज्याला जमतं त्यालाच जमतं भाकरी थापायला, ज्यांना नाही जमत त्यांना खूप सारी प्रॅक्टिस करायला लागते. माझी आई तर कायम शेवटच्या दोन भाकरी माझ्यासाठीच ठेवायची थापायला, तिच्यामुळे तर मी भाकरी थापायला शिकले. तांदळाची भाकरी थापणं फार काय अवघड नाही, फक्त पीठ व्यवस्थित मळता आलं पाहिजे बस, बाकी भाकरी काय व्यवस्थितच होतात. आता इथे तवा चांगला तापला आहे आणि आपली भाकरी पण तयार झालेली आहे. चला आता भाकरी तव्यावर टाकून घेऊ. भाकरी तव्यावर टाकली की लगेच पाण्याचा हात फिरवून घ्यायचा भाकरीवर, नाहीतर नंतर पाण्याचा हात फिरवायला गेलात तर चांगलेच चटके बसतात हाताला. मला लग्नानंतर तांदळाच्या भाकरीसाठीची उकड काढायला आमच्या काकी आजींनी शिकवलं. खरं तर खूप वेळ गेला सगळं शिकायला, कारण माहेरी सगळं घाटी पद्धतीचं जेवण आणि सासरी सगळं कोकणी पद्धतीचं जेवण, त्यामुळे थोडंसं कठीण गेलं, पण हळूहळू मी सगळं काही शिकले. ज्वारीच्या भाकरीऐवजी तांदळाची भाकरी करायची, शेंगदाण्याच्या कुटाऐवजी खोबऱ्याचा खीस वापरायचा भाज्यांमध्ये, हे सगळ्या काही छोट्या मोठ्या गोष्टी ना मी लग्नानंतरच करायला शिकले. तांदळाची भाकरी खूप भाजायची नाही, कारण आपण ऑलरेडी तिला उकड काढलेली असते, त्यामुळे फुगायला लागली की लगेच तिला बाहेर काढायची. भाकरी करताना सारखी लाईट येत होती जात होती, इतका कंटाळा आणलेला नाही ह्या लाईटीने, पण ठीक आहे, मी केल्या पटापट भाकरी. फार काय वेळ लागत नाही भाकऱ्या करायला, एकदा सवय झाली ना की सगळं व्यवस्थित होतं, अगदी तासाभरात सगळा स्वयंपाक उरकून जातो. मी याआधी ना शॉर्ट्स व्हिडिओज टाकत होते, पण कधी कधी काय होतं, आपण एखादी भाजी करताना रेसिपी मोठी असते आणि ती एका मिनिटात व्यवस्थित प्रॉपर सांगता येत नाही. मग मी ठरवलं की आजपासून आपण काही काही व्हिडिओ आहेत त्या मोठ्या करूयात, ज्याची रेसिपी मोठी आहे त्याच्या मोठ्या व्हिडिओ टाकूयात.
आणि भाकरी करायला साधारण दहा पंधरा मिनटं जातातच, पण एवढे दहा पंधरा मिनटाचा व्हिडिओ जर मी तुम्हाला दाखवत बसले तर तुम्ही कंटाळणार मला आणि अर्धवटच व्हिडिओ सोडून पुन्हा दुसऱ्या व्हिडिओकडे जाणार, आणि तसं मला करायचं नव्हतं, म्हणून हा पाच मिनटाचा व्हिडिओ केला. पण संपूर्ण व्हिडिओ बघा आणि सबस्क्राईब पण करा हो. तुम्ही व्हिडिओ बघता पण सबस्क्राईब करत नाही, तर तसं करू नका, सबस्क्राईब पण करा आपल्या चॅनलला. बघा परातीत थोडासा जाडसर पिठाचा थर झालाय खाली, तर त्यामुळे मगाशी माझी भाकरी तिथे चिकटली. आता ही शेवटची भाकरी मी करायला घेतली, त्यामुळे मी काय पीठ काढत बसले नाही. आता शेवटच्या भाकरीतून थोडासा पिठाचा गोळा साईडला काढून ठेवला. कोणासाठी माहिती आहे का? आमच्या गंधर्वच्या चिचूसाठी. चिचू म्हणजे कोण माहिती आहे तुम्हाला? आमच्या खिडकीमध्ये छोट्या छोट्या खारकुंड्या येतात, त्यांना त्याला हा पिठाचा गोळा द्यायचा असतो. आम्ही गावा ठिकाणी राहतो, त्यामुळे वेगवेगळे पक्षी, कावळा, चिमण्या, खारुताया असं सगळं काही आम्हाला पाहायला मिळतं. आणि तो तर ना मांजरीचा खूप मोठा फॅन आहे, म्हणून तिथे लाईटच्या बोर्डवर बघा कशी आमची मांजर झोपलेली आहे. आता मी पटकन खारुताईला पीठ देऊन येते. भाकरी होण्याच्या आधी पटकन मी खारुताईला पीठ देऊन आले. आणि बघा शेवटची भाकरी पण आपली मस्त टम्म फुगली, पण मी लगेच काढली कारण की शेवट शेवटला खूप जास्त तापलेला असतो तवा. तरीसुद्धा आपली एक भाकरी थोडीशी करपलीच, पण it's okay, कधी कधी होतं असं. तुमच्यासोबत पण होतं ना? नक्की कमेंट करून सांगा.